सुरुवातीला कसं आहे, आपण एकरी एकावन्न क्विंटल उत्पादन सांगितलं की नाही, लोकांना शक्यच वाटायचं नाही. पण याच्यामध्ये जे प्रयोग आहे समजा ते असं दाबणं, त्याच्यानंतर हे मधातल्या गळफांद्या स- सुरुवातीपासून वाकवणं. आता बरेच जण सांगायले की हे गळफांदे तर आपण दहा वर्षापासून सांगतो की वाकवा म्हणून.
हो
सुरुवातीला वाकवल्यामुळे जिथून वाकवतो की नाही आपण, आता हे गळफांदी आहे समजा, आता हे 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 गळफांदी आहे याची.
हो
आता हे बघा, येथून असं वाकवल्यामुळे काय झालं, हे याला येथून जेवढं वाकवलं ना एवढंच याला चाळीस पन्नास बोंड लागतात. आता लोकांना हे शक्य वाटत नाही, पण हे आपण तारबा म्हणून बांधतो ना, त्याच्यामुळे किती जरी बोंड लागली तरी कापूस स्टँड राहते.
हा
आता सुरुवातीला जेव्हा आपण एकरी पन्नास क्विंटल सांगले तेव्हा आपल्या शेतामध्ये भरपूर तज्ज्ञ, सायंटिस्ट, गव्हर्नमेंटचे माणसं आले होते. त्यांना आपल्या शेतामध्ये तर झाडाची संख्याच एक निघली नाही. झाडाला बोंड जे असते ते काउंट केले आणि नंतर त्यांनी उत्पादन काढलं समजा. तर त्यांच्या हिशोबाने ते एकरी साठ होऊ लागलं. तर महत्वाचा विषय आहे, त्यांनी भरपूर सारे प्रश्न विचारले बाबांना की बा तुम्ही हे अंतर कसं लावलं, याला खतं कोणते दिले, काय दिले, यांनी सांगितलं. त्यांना वाटलं बा सामान्य शेतकरी हे काय प्रश्न उत्तर देणार आहे आपल्या, कारण एसी मध्ये आणि शिकलेले लोक आणि प्रॅक्टिकल मध्ये भरपूर सारा फरक आहे की नाही.
हो हो बरोबर बरोबर.
त्यांना जेव्हा प्रश्न विचारले, महत्वाचा प्रश्न एकच विचारला, हे जे फळफांदे आहेत बघा, आता इथं किती अंतर आहे, तीन बोट आहे.
तीन तीन बोट.
खाली बुडाला बघा भाऊ, बुडाला बघा अंतर किती आहे, तीन बोट आहे.
तीन बोट.
आता खालपासून जर कापूस आठ नऊ फूट होत असेल आणि सारखं जर अंतर फक्त तीन आणि दोन बोट येत असेल तर याचं रिझन काय आहे? तर त्यातले बरेच जण काय म्हणले लिहोसिन मारला असेल. लिहोसिन मारल्यावर कापसाची हाईट वाढते का? वाढतच नाही ना.
नाही.
नाही मला
तुम्ही प्रयोग करा, लिहोसिन मारल्यावर कापूस वाढतच नाही.
हा
मग हे जे आहे सगळं नियोजन महत्वाचं आहे. याच्यामध्ये नत्रयुक्त खत कुठलंच नाही.
हो
आता याच्यामध्ये जे अंतर तीन तीन बोट दोन बोटे सारखं मेंटेन आहे.
हो
एका झाडाला पन्नास पंचावन्न फळफांदे लागतात.
हो
पन्नास फांद्या म्हणलं दहा बोंड कुठे. आता तुम्ही इथं आज आले समजा, आज किती आहे तारीख, सत्तावीस ऑगस्ट आहे.
सत्तावीस ऑगस्ट.
एका फांदीचं बो बोंड मोजायचं भाऊ, ते मोजायचं, त्याचे मोजा, पात्याने बोंड मोजा.
पाते आणि बोंड.
हा एका
ठीक आहे का?
तिथून सुरुवात.
एका एका फांदी
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
चार पंधरा याला लागले.
हम्म.
आपण पंधरा नाही पाचच पकडू आणि पन्नास फळफांद्या सोडून द्या, आपण चाळीसच पकडू.
चाळीस.
दहा बोंड एका फांदीला, चाळीस फांद्या किती व्हायले?
दोनशे दहा हजार ना चारशे.
हा हा चारशे बोंड व्हायले.
हा हो
चारशे बोंड जरी आपण सरासरी नाही पकडली, दोनशे बोंडाची सरासरी एका वर्षामध्ये पकडा. आता याच्यामध्ये जे अंतर आहे आपण एक पाचचं लावतो, एक सातचं लावतो. सात आणि पाच बारा स्क्वेअर फूटवर एक, बारा स्क्वेअर फूटवर दोन लाईन आल्या, बाराच्या निम्मे सहा स्क्वेअर फूटवर एक लाईन आली.
हो सहा सहा.
आता याच्यामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला सहा केलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या बसते सात हजार दोनशे साठ. आपण यामध्ये हजार झाडं काढतो, हजार झाडं म्हणजे आपण काही निघत नाही परिपूर्ण.
नाही.
तर याच्यामध्ये शेवटपर्यंत पाच हजार झाडं पकडा एका एकरमध्ये.
हो
आता पाच ग्राम बोंडाचं वजन शंभर बोंडाचं वजन किती व्हायला?
हम्म.
पाचशे ग्राम.
पाचशे ग्राम.
दोनशे बोंडाचं वजन एक किलो.
एक किलो. हो.
एक किलो एका कापसाला कापूस झाड एका कापसाला जर एक किलो निघला कापूस एका झाडाला तर किती व्हायला?
निघलं. हो. हो.
पाच हजार.
पन्नास क्विंटल.
सरळ सरळ आहे ना.
हो.
पन्नास क्विंटल आपण सोडून द्या, पहिल्या वर्षी पंचवीस जरी झाला आपल्याला, म्हणजे पहिला फ्लॅश जो आहे आपल्याला फरवरीपर्यंत पंचवीस जरी झाला आणि फळतळ दहा पंधरा झाला तरी आपण पंचवीस तीस चाळीस पर्यंत घ्यायला उत्पादन.
हो. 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 हो.
पण तार बांबून बांधणं महत्वाचं आहे. पण लोकांना हे शक्य वाटत नाही.
हो.
पण आपण याच्यामध्ये काय करालो, आता तुम्ही यावर्षी या पद्धतीने केलं, तुम्हाला काय फरक वाटतंय? तुम्ही आजपर्यंत जे करत आलेले आहात
आम आमच्या कपाशीत म्हणजे आमची जी आम्ही पारंपरिक कपाशी घेणारे लोक आहेत, आमच्या ह्या झाडात त्या झाडात दहा वर्षातही आमची कपाशी आधी नव्हती, आता सध्या तशी आहे.
यावर्षी तुम्ही या पद्धतीने केल्यावर तुम्हाला समजलं ना, पण तुम्ही लावायच्या आधी तर तुम्हाला वाटलंच असेल ना हे काय खरं आहे.
हो. हो, या पद्धतीने केलं. हो. हो, नाही आता आम्हाला घरचे, हा घरचे लोक म्हणजे त्रास देऊ लागले, लावायला विरोध करतो.
हा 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 तर तुम्हाला म्हणत असतील ना हे याचं काय खरं आहे, असं आहे तसं आहे.
याचं काय, हो हो,
आता भरपूर आपलं नियोजनच उलट आहे सगळं, जे आजपर्यंत आपण करत आलेलो आहे ते सर्व उलट आहे.
सगळं उलट आहे. हो हो, घरचे.
लावण्याची दिशा आपली उत्तर दक्षिण, ते पूर्व पश्चिम सांगतात.
हो हो
लावताना रासायनिक खत सांगतात, काही काही तर फुलीवरच फेकून देतात किंवा काही आधीच टाकतात.
हो हो
आपण पस्तीस चाळीस दिवसाला देतो.
हो.
आपल्या याच्यात टॉनिक नाही, स्टिम्युलर नाही, मॅक्रोन्यूट्रस नाही, वरखत नाही, लिहोसिन चमत्कार परफेक्ट काहीच नाही. आता महत्वाचा विषय कसा आहे, आपण काल परवा एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना आपण शेंडे बांधणी सांगितली. शेंडे बांधणी ही आपण कोरडवाहू वाटण पारंपरिक अमृत पॅटर्न पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी शेती केली का त्यांना करण्याची आवश्यकता नाही. तर शेंडे बांधणीचे तर भरपूर सारे फायदे आहेत. आता शेंडे आपण आज सुतळी घेतलेली आहे, सहा इंच बघू शकता. सहा इंच सुतळी घ्यायची आपल्याला, एका एकरला आपल्याला दोन किंवा तीन किलोपेक्षा अधिक सुतळी लागणार नाही. तर हे आपल्याला काय करायचं, याचा शेंडा वरच्या साईडला बांधायचा आणि या साईडनं आता बरेच शेतकरी म्हणतात कोण्या दिशेने बांधायला पाहिजे, कोण्या दिशेने बांधा, जिकडे सूर्य आहे तिकडे ऑटोमॅटिक त्या झाडाचा टोक जाते. आता इथं आपण या आकारात बांधलं समजा, हा प्रयोग आपण कोरडवामध्ये तीन बाय एक, चार बाय एक, पाच बाय एक, सहा बाय एक ज्या जे क्षेत्र आपण कमी अंतर लावले की नाही त्यामध्ये हा प्रयोग करू शकतो. जे शेतकरी म्हणतात ना आम्ही चमत्कार माराव का किंवा शेंडे खोडणी करावं का किंवा लिहोसिन मारायला पाहिजेत का, तर त्या शेतकऱ्यांनी फक्त हा प्रयोग अर्ध्या एकरामध्ये, एकर एकरामध्ये किंवा एका झाडावर जरी केला ना तर आपल्याला फरक समजते. आता शेंडे खुडले म्हणजे काय झालं, आता बघा हे झाड आहे, आता आपण मेन फांदी तर शेंडे खुडत नाही, आपण या या हे जे साईडला येणारी फळफांदी आहे आपण याला डायरेक्ट वाकवतो समजा, पण याला आता हे आपण मेन झाड पकडूया, याला जर आपण डायरेक्ट आता हे शेंडा खुडला समजा, आता याचा शेंडा आपण खुडला समजा, या झाडाचा आपण शेंडा खुडला असा, आता खुडल्यानंतर काय झालं हे, आता हे शेंडा खुडला समजा, खुडल्यानंतर काय झालं, हे झाड कोणीकडे जाईल, साईडला जाईल ना फट्ट्यात.
हम्म. हो. हो, साईडला जाईल बरोबर.
पहिलेच आपण काय करतो, तीन बाय एक लावतो, चार बाय एक लावतो, आणि हे जर शेंडा खुडला तर याचं झाड मंदात जाते, मग याच्याच मंदात सूर्यप्रकाश मिळेल का, भेटत नाही ना.
हो. नाही.
आपण सगळी झंझट कासाठी, सूर्यप्रकाशासाठी.
हो, हा, सूर्यप्रकाशासाठी.
आपण शेतकऱ्यांना म्हणतोय शेंडा खुडण्यापेक्षा तुम्ही याला आकारात जर बांधला तर त्याच्यापेक्षा, आणि हे हे जे काय आपले एक्स्ट्रा चाळीस पन्नास बोंड लागले ते आपण बंद झाले ना.
हे बंद झाली. बंद झाली.
तर हे महत्वाचं नियोजन आपण शेतकरी कसा आहे आता करत नाही समजा, पण आपण ती कमेंट भरपूर राहते असं शेंडे खुडा हे खुडा ते खुडा, पण प्रयोग करणं महत्वाचं आहे समजा.
हा हो, हा. बरोबर.